सरकारच्या नोटबंदीच्या निर्णयानंतर अनेक अफवा पसरल्या. आता बँक लॉकर्सवर सरकारची नजर असणार आहे अशी अफवा सोशल मीडियावर फिरतीये. यात किती तथ्य आहे हे आपण जाणून घेऊया.
मोदींनी नोटाबंदीची घोषणा केली आणि देशात एकच खळबळ उडाली. सरकारच्या निर्णयानंतर सोशल मीडियात अफवांचा बाजार गरम झालाय. सध्या सोशल मीडियात व्हायरल झालेल्या एका फोटोनं बँकेत लॉकर असणाऱ्यांची चांगली झोप उडवली आहे. फोटोतल्या मजकुरावरून हा फोटो स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अहमदाबाद शाखेतला असल्याचं समजतंय. तसंच हे लॉकरही नोटाबंदीनंतर म्हणजे एकोणतीस नोव्हेंबरला सील करण्यात आल्याची माहिती मिळते. बेहिशेबी संपत्ती बँकेच्या लॉकरमध्ये बाळगणाऱ्यांसाठी ही पोस्ट धोकादायक मानली जाते. खरं तर नोटाबंदीच्या निर्णयानंतर आता सरकारचं पुढचं लक्ष हे बँकेचं लॉकर असण्याच्या चर्चा सध्या रंगतायत आणि या लोकही या चर्चा फार चवीनं रंगवत आहेत आणि या संबंधितल्या पोस्टही सोशल मीडियावर फार मोठ्या प्रमाणात शेअर होताना दिसत आहेत. हा फोटो सोशल मीडियात व्हायरल होत असला तरी प्रत्यक्षात सरकारनं असं पाऊल उचललंय का असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. अशा प्रकारे सरकारनं खरंच लॉकर सील करण्यास सुरुवात केली आहे का? यासाठी एबीपी माझाने या फोटोची सत्यता पडताळून पाहण्याचा प्रयत्न केला. या पडताळणीत हा फोटो खरा असल्याचं माझाच्या पडताळणीत समोर आलं. मात्र पोस्टवर देण्यात आलेली माहिती धादांत खोटी आहे. आयकर विभाग असेल, सीबीआय असेल किंवा ईडी असेल, या तिन्ही तपास यंत्रणा जेव्हा छापे मारतात तेव्हा त्यांच्या तपासाची रूपरेषाही ठरलेली असते. यामध्ये कुटुंबियांचे लॉकरही रडारवर असतात. या तपासामध्ये जर का एखादं लॉकर आढळलं तर त्याचीही चौकशी केली जाते. अहमदाबादमध्ये टाकण्यात आलेल्या छाप्यामध्ये देखील अशाच प्रकारची चौकशी करण्यात आली. मात्र या प्रकरणाचा आणि नोटाबंदीचा काहीही संबंध नाही. सोशल मीडियात हा फोटो व्हायरल होत असला तरी सरकारनंही आधीच याबाबत स्पष्टीकरण दिलंय. कुठलीही शहानिशा न करता लोक सोशल मीडियात आलेली माहिती शेअर करत असतात. या फोटोच्या बाबतीतही तेच घडल्याचं माझाच्या व्हायरल सर्चमध्ये समोर आलंय. त्यामुळे उद्या हा फोटो तुमच्यापर्यंत पोहोचला तर त्यावर विश्वास ठेवू नका आणि बँक लॉकरमधील रक्कम काढण्याची घाई करू नका. Bureau report, A B P Majha.